विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत C T E T दोन हजार सव्वीसचे Marathi Pedagogy याच्यावर थोडक्यात एक्सप्लेनेशन, म्हणजे मराठी विषयात काय काय महत्त्व पेडागॉजीमध्ये महत्त्वाचं आहे ते पहिल्यांदा एक्सप्लेनेशन करणार आहोत आणि नंतर त्याच्यावरील तीस प्रश्न घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण सुरू करूया.
चला आपण सुरू करूया. बघा, पहिलं काय, भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे काय? भाषा हे संवादाचे माध्यम आहे. विचार, भावना, अनुभव व्यक्त करण्यासाठी भाषा आपण वापरली जाते. भाषा ही नैसर्गिक, सामाजिक आणि सर्जनशील प्रक्रिया आहे. कशी प्रक्रिया ही तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, ह्याच्यावर विचारला जाऊ शकतो प्रश्न. भाषा कशी आहे? नैसर्गिक आहे, सामाजिक आणि सर्जनशील प्रक्रिया आहे. चला आपण दुसरा पॉईंट बघूया. भाषा अधिगम व भाषा अध्ययन कसं असतं बघा. भाषा अधिगम, भाषा अध्ययन, नैसर्गिक प्रक्रिया, औपचारिक प्रक्रिया, मातृभाषा, शाळेतील भाषा. कशा कशा कशाचा समावेश होतो तर नैसर्गिक प्रक्रिया, औपचारिक प्रक्रिया, मातृभाषा ही आणि शाळेतील भाषा. नियम न सांगता शिकणे, नियम शिकवून, नियम शिकवून शिकवायचं त्यांना भाषा अधिगम व भाषा अध्ययनामध्ये. चला पुढचा प्रश्न आपण बघू, पुढचं कौशल्य बघूया काय. भाषिक कौशल्य कशी कुठले कुठले असतात बघा. पहिलं आहे श्रवण. पहिलं श्रवण, श्रवण काय आहे? पहिले विकसित होणारं. ह्याच्यावर प्रश्न विचारला जातो, पहिले विकसित होणारं कौशल्य कोणतं आहे तर श्रवण. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बोलणे, बोलणे म्हणजे स्पीकिंग, संवाद कौशल्य दुसरं. तिसरं काय? वाचन, अर्थबोध. वाचनातून आपल्याला अर्थबोध होतो. आपण वाचन करायला रीडिंग करतो तेव्हा आपल्याला त्या शब्दाचा अर्थबोध व्हायला सुरुवात होते. लेखन, सर्जनशीलता. चारही कौशल्ये कशी आहेत? परस्परावलंबी आहेत. काय आहेत? परस्परावलंबित आहेत. चला आपण पुढचे पॉईंट बघूया. मुलांचा भाषिक विकास कशावर अवलंबून असतो बघा. अनुकरण, संवाद आणि कशा कशामधून त्यांचा भा भाषिक विकास होतो? अनुकरणाद्वारे, संवादाद्वारे, सामाजिक वातावरणातून, घरातील भाषेतून आणि शिक्षकांची भूमिका शिक्षकांनी पार पाडल्यानंतर त्यातून मुलांचा काय होतो? भाषिक विकास होत असतो. चला पुढचे पॉईंट बघूया आपण. भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट काय आहेत बघा. कोणकोणते उद्दिष्ट आहेत? प्रभावी संवाद. भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट कोणकोणते आहेत बघा. भाषा शिक्षणाचे उद्दिष्ट प्रभावी संवाद, शब्दसंग्रह वाढ, वाचन लेखन कौशल्य, विचारशक्ती विकास, सर्जनशील अभिव्यक्ती. हे तुम्ही उद्दिष्ट लक्षात ठेवायचे आहेत. चला पुढचं बघून व्याकरण शिक्षण कसं असतं बघा. इंडक्टिव्ह मेथड ही मराठी भाषा शिकवताना तुम्हाला महत्त्वाची ठरते. व्याकरण शिकवताना उदाहरणं आणि उदाहरणाकडून नियमांकडे जातो. इंडक्टिव्ह मेथडमध्ये आणि डिडक्टिव्ह मेथडमध्ये काय होतं? नियमांकडून उदाहरणाकडे आपण जात असतो. आणि मराठी व्याकरण शिकवताना कुठली पद्धत उपयोगी ठरते तर उदाहरणाकडून नियमाकडे जास्त प्रभावी भाषेच्या वापरातून व्याकरण आपण शिकवत असतो. बघा, आपण आता मराठी भाषेमध्ये शिक्षकाची भूमिका काय काय असते बघायचंय. शिक्षकांनी काय काय केलं पाहिजे, शिक्षकांनी कुठली भूमिका निभावली पाहिजे. बघा, भाषिक वातावरण वर्गात निर्माण केलं पाहिजे शिक्षकांनी. विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती तुमची पाहिजे. म्हणजे फक्त शिक्षकांनी बडबड बडबड करत राहायचं का शिकवताना, तर नाही, त्यांची विद्यार्थी विद्यार्थ्यांना सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व तुम्ही करून घ्यायचं आहे. बघा, चुका चुका हा शिकण्याचा भाग आहे असं तुम्ही दाखवायचं आहे विद्यार्थ्यांना. म्हणजे एखादा विद्यार्थी खचून चुकतंय आपलं, एखादा विद्यार्थी खचतो ना, तसं तर त्यांना तुम्ही समजून सांगितलं पाहिजे, तुम्ही आत्ता चुकलाय तर तुम्हाला पुढच्या वेळेस ते येणार आहे. म्हणजे चुकातूनच आपण शिकत असतो, चुकामधूनच आपण शिकत असतो. काय करत असतो आपण, चुकामधूनच शिकत असतो. गटकार्य, चर्चा आणि उपक्रम सुद्धा त्यांनी राबवले पाहिजे शिक्षकांनी. गटकार्याद्वारे आपण भाषिक कौशल्य, भाषेचा विकास करू शकतो. चर्चाद्वारे आपलं संभाषण सुधारतं, शब्दप्रयोग सुधारतो. उपक्रम, वेगवेगळे उपक्रम मराठी भाषेसंबंधी आपण राबवले पाहिजे. त्यामुळे शिक्षकांनी महत्त्वाची भूमिका बजावली तर मराठी भाषेचा विकास मुलांमध्ये घडून येऊ शकतो. चला आता आपण प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा काय आहे. वर्गात विद्यार्थी मी शाळेत गेला ऐवजी मी शाळात गेला असे म्हणतो. शिक्षकांनी सर्वात योग्य कृती कोणती करावी? बघा, पाहिलं पहिलं काय, त्वरित चूक दाखवून दुरुस्त दुरुस्त करायचे का? त्वरित नाही. फलकावर योग्य वाक्य लिहायचं का? नाही. संवाद योग्य वाक्य वापरून अप्रत्यक्ष दुरुस्ती करायची का? तर हो. संवादात योग्य योग्य ते तुम्ही वाक्य बोलायचं आणि त्या त्याद्वारे अप्रत्यक्षपणे त्याची चूक दुरुस्त करून त्याला सांगायची. तुम्ही डायरेक्ट त्या तुझं चुकलं चुकलं म्हणलं तर त्याला ते छान नाही वाटणार, म्हणजे किंवा त्याचा शिकण्यातील इंटरेस्ट कमी होईल. त्यामुळे त्याला अप्रत्यक्षपणे तुम्ही त्याची दुरुस्ती करून त्याला करून सांगायचे आहे. गृहपाठ लिहून आणायला सांगायचं का? नाही, त्याचा काय संबंधच येत नाही. तुम्ही एलिमिनेशन मेथड वापरली तर तुम्हाला तुम्ही सहज तुम्ही तुमच्या ॲन्सरपर्यंत पोहोचू शकता. सी टी ई टीमध्ये जास्त असे ॲप्लिकेशन लेवल आणि किंवा तुम्ही एक शिक्षक आहे म्हणून असेच उत्तरं द्यायचे, तेव्हा तुमचं ॲन्सरही करेक्टच असणार आहे. एलिमिनेशन वापरायची म्हणजे वापरायची. चला दुसरा प्रश्न काय आहे बघा. चॉमस्कीच्या सिद्धांतानुसार मुलांना व्याकरण शिकवण्यासाठी काय आवश्यक आहे? काय आवश्यक आहे? पुनरावृत्तीचा संबंध आहे का? काही नाही. शिक्षा बक्षीस काही नाही. बक्षीस दिलं शिक्षा असं काय आहे का चॉमस्की सिद्धांतानुसार? तर नाही. तर त्यांनी काय केलं, जन्मजात भाषा ही क्षमता, जन्मजात भाषेची क्षमता त्याच्याकडे असेल तर व्याकरण शिकण्यासाठी काय आवश्यक आहे ती. कारण जन्मजात तुम्ही घरातील भाषा किंवा जे शब्दप्रयोग वापरला जातो त्यामुळे व्याकरण शिकताना त्याचा उपयोग होणार आहे. डायरेक्ट स्पष्ट नियम सांगायचं का? नाही.
म्हणून ह्याचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक सी, जन्मजात भाषा क्षमता तुमच्याकडे पाहिजे. चला पुढचा पुढचा तिसरा प्रश्न आपण बघूया काय आहे. खालीलपैकी कोणती कृती भाषा अध्ययनपेक्षा भाषा अधिगम दर्शवते? बघा कुठले क्रियापदांची यादी पाठ करायची का? पाठ हा शब्द आला की ते ॲन्सर तुमचं कधीच असू शकत नाही. वर्गात नाट्यछटा सादर करणे, व्याकरणाची व्याख्या लिहिणे, शुद्धलेखन सराव, तर हे नाही. वर्गात नाट्यछटा सादर करणे हे तुमच्या अधिगम जास्त कृती, कोणती कृती भाषा अध्ययनपेक्षा भाषा अधिगम दर्शवते तर वर्गात नाट्यछटा सादर करणे. हे सी आणि डी येते का? तर नाही. ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. चला चौथा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थ्याला शब्द वाचता येतात पण अर्थ समजत नाही, ही अडचण सं-, संबंधित कशाशी संबंधित आहे? विद्यार्थ्याला काय होतंय? शब्द वाचता येतात पण अर्थ समजत नाही, तर हे को-, कशाशी संबंधित आहे? तर वाचन समज कौशल्याशी संबंधित आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. पाचवा प्रश्न काय आहे बघा. भाषिक चुका या विकासाची खूण आहेत या विधानाचा अर्थ काय आहे? भाषिक चुका या विकासाची खूण आहेत म्हणजे चुका ह्या शिकण्याचा भाग आहेत. आपण वरच बघितलं चुका ह्या काय आहे? शिक्षका शिक्षणाचा भाग आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया सहावा. वायगोत्स्कीच्या सिद्धांतानुसार भाषा विकासासाठी सर्वात महत्त्वाचे काय आहे? वायगोत्स्कीच्या सिद्धांतानुसार भाषा विकासासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे तर सामाजिक संवाद. समाजासंग जर तुम्ही संवाद साधला, आपण घरातील भा-, भाषा, मातृभाषा आपली घरात जे बोलतात किंवा समाजात आपले शेजापाजारी काय बोलतात त्यातून तुमचा काय होणार आहे? भाषेचा विकास हा होणार आहे. खालीलपैकी कोणती पद्धत विद्यार्थी केंद्रित अध्यापन दर्शवते? विद्यार्थी व्याख्यान आहे का विद्यार्थी केंद्रित? नाही. प्रश्नोत्तर नाही, नाही. नोट्स लिहून आणायची ही काय विद्यार्थी केंद्रित पद्धत आहे का? तर नाही. तर याचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक सी, गटचर्चा. गटचर्चेतून आपण विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती दर्शवतो. चला आठवा प्रश्न बघूया आपण. शिक्षक नियम न सांगता उदाहरणामधून व्याकरण शिकवतो ही पद्धत कोणती आहे? उदाहरण आधी सांगतो आणि त्याच्या त्याच्याकडे नियमांकडे जातो, म्हणजे ही कुठली मेथड आहे तर इंडक्टिव्ह मेथड. आपण सांगितलंय मराठी भाषे व्याकरण शिकवताना कुठली पद्धत वापरायची? इंडक्टिव्ह, म्हणजे उदाहरणा थ्रू आपण त्या नियमांकडे जायचं. उदाहरण सांगायचं पहिल्यांदा, त्यातून समजून द्यायचं नियम कसा बनतो, मग त्याला शिक व्याकरण शिकवायला कुठली पद्धत उपयोग अतिशय प्रभावी आहे तर इंडक्टिव्ह मेथड. चला नववा प्रश्न आपण बघूया. मूक वाचन सर्वाधिक कशावर भर देते? मूक वाचन हे कशावर भर देते तर अर्थनिहाय. जेव्हा तुम्ही आपण मोठ्यानं वाचतो आणि एखादा मुलगा तुम्ही मोठ्यानं वाचत असते बघा, त्याला त्यातला एखादा प्रश्न विचारला येत नाही, जर तेच तुम्ही मूक वाचन केलं म्हणजे मनातल्या मनात वाचलं तर तुम्ही अर्थपूर्ण शब्द म्हणजे त्या शब्दाचा अर्थ समजून घेऊन वाचत असता, त्यावेळी तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारला तर त्यामुळे येणार आहे आन्सर. त्यामुळे कशावर भर दिला आहे? अर्थ निर्णयावर भर दिला आहे मूक वाचनामध्ये. दहावा प्रश्न काय? एखादा विद्यार्थी फार कमी बोलतो पण छान लिहितो, यावरून काय स्पष्ट होते?
काय होते स्पष्ट? तर भाषा कौशल्य स्वतंत्र आहेत का? नाही, ते परस्परावलंबी. आपण वर सांगितले सर्व कौशल्य काय आहे? परस्परावलंबी आहेत. लेखन महत्त्वाचे आहे का? नाही, हे तर नाहीच येऊ शकणार. डायरेक्ट लिखाण म्हणजे खरडमपट्टीवर तुम्ही भर देताय तर आहे का ते लिख रट्टा मारण्यावर? नाही. सर्व कौशल्य सारखी असतात का? नाही, ती वेगवेगळी कौशल्य असतात. प्रत्येक भाषा कौशल्याचा विकास हा वेगवेगळा होऊ शकतो. त्यामुळं ह्याच्यावरून काय स्पष्ट होतं तर भाषा कौशल्याचा विकास हा वेगवेगळा होऊ शकतो. चला अकरावा प्रश्न काय बघा, खालीलपैकी कोणता घटक शब्द शब्दसंग्रह वाढीस थेट मदत करत नाही? शब्दसंग्रह वाढीस कोणता मदत करत नाही? तर कथा मदत करतं का? संभाषण मदत करतं, चित्र मदत करतं का शुद्ध लेखन शिक्षा मदत करते? तर थेट मदत करत नाही विचारले. ह्याच्यामध्ये आपल्या तो नाही आणि होय हे शब्द नीट वाचायचे, कारण तिथं तुम्हाला कन्फ्युजनच प्रश्न असतात आणि आपल्याला वाटतं आपलं उत्तर बरोबर आहे, पण तिथं नाही आणि होयमध्ये तुम्हाला खूप कन्फ्युजन केलेलं असतं. कोणता घटक शब्दसंग्रह वाढीस थेट मदत करत नाही? कुठला मदत करत नाही तर शुद्धलेखन शिक्षा ही शब्दसंग्रह वाढीस मदत करतो का? तर नाही. चला बारावा प्रश्न आपण बघूया. भाषा अध्यापनात ऑथेंटिक मटेरियल म्हणजे काय? तर वर्तमानपत्र आणि जाहिराती. तेरावा प्रश्न बघूया. दुसरी भाषा शिकताना पहिल्या भाषेचा प्रभाव होण्याला काय म्हणतात? तर ट्रान्सफर म्हणतात. म्हणजे एका भाषेचं ज्ञान दुसऱ्या भाषा शिकताना जर मदत होत असेल त्याला काय म्हणायचं? Transfer of learning. चला चौदावा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती कृती सर्जनशील लेखनाला प्रोत्साहन देते? तर चित्रावर आधारित लेखन. सर्जनशील, नवीन, नाविन्य, सर्जन म्हणजे नवीन. भाषिक जागृतीचा मुख्य उद्देश काय आहे? भाषिक जागृ भाषा कशी कार्य करते हे समजणे हे भाषिक जागृतीचा मुख्य उद्देश आहे. स्कॅफोल्डिंग संकल्पना संबंधित काय आहे? स्कॅफोल्डिंग संकल्पना काय? टप्प्याटप्प्यानं स्कॅफोल्डिंग संकल्पना संबंधित आहे. कसे संबंधित आहे? तर टप्प्याटप्प्याने मदत केली जाते स्कॅफोल्डिंगमध्ये. भाषा शिक्षणात कथा वापरण्याचा मुख्य फायदा काय आहे? शब्द, भाव आणि संदर्भ मिळतो. कथामध्ये आपल्याला काय शब्द, भाव असतो, संदर्भ त्याच्यामधून मिळत असतो. अठरावा प्रश्न बघा. वाचन शिकताना प्रथम कोणत्या स्तरावर लक्ष द्यावे? वाचन शिकताना कोणत्या स्तरावर लक्ष द्यायचं? तर याचं अक्षर व ध्वनी संबंध. कशावर? ऑप्शन क्रमांक सी, अक्षर ध्वनी संबंध, त्यावर प्राथमिक स्तरावर लक्ष द्यावे.
बालकाच्या भाषिक विकासात सर्वाधिक प्रभाव कोणाचा असतो? समाज व घर. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. विसावा प्रश्न बघा काय आहे? खालीलपैकी कोणती चूक ओव्हर जनरलायझेशनचे उदाहरण आहे? गेला, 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 गेला नाही, मी खाल्ले, मी येतो होतो, हे आहे का? तर नाही. हे कशाचं उदाहरण नाही? ओव्हर जनरलायझेशनचं उदाहरण नाही. मी येतो होतो, मी येतो होतो, हे वाचायला कसं वाटते तुम्हाला? एकविसावा प्रश्न बघा, भाषा हे साधन कशासाठी आहे? भाषा हे साधन कशासाठी आहे? तर संवादासाठी आहे. कशासाठी? संवादासाठी. लेखन कौशल्य विकसित करताना प्रथम कशावर भर द्यावा? आशयावर. कंटेंट आधी लक्षात घ्या तुम्ही. लेखन कौशल्य विकसित करताना कशावर भर दिला पाहिजे? पहिल्यांदा आशयावर भर दिला पाहिजे. चला तेविसावा प्रश्न बघूया. फलकावर चुकीचे वाक्य दुरुस्त करून योग्य वाक्य लिहिणे, ह्याला काय म्हण? अप्रत्यक्ष दुरुस्ती करणे. चोवीसावा प्रश्न बघू. भाषा शिक्षणात मूल्यांकनाचे योग्य रूप काय आहे? भाषा शिक्षणात मूल्यांकनाचे योग्य रूप काय आहे? तर सतत आणि सर्वांगीण. पंचवीसावं बघा, खालीलपैकी कोणती बाब बोलण्याच्या कौशल्यात मोडत नाही? कोण कुठली बाब कौशल्य बोलण्याच्या कौशल्यात मोडत नाही? तर प्रवाह. विद्यार्थ्याच्या भाषिक विकासात चुका कमी होतात कशाने? सतत भाषिक संपर्काने. सत्तावीसावा बघा प्रश्न काय, भाषा शिकवताना शिक्षकाची भूमिका काय पाहिजे? शिक्षकाने नेहमी काय केलं पाहिजे? मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावली पाहिजे. अठ्ठावीसावा प्रश्न बघा, भाषा शिक्षणात नाट्यछटा उपयुक्त कारण काय आहे? संवाद व आत्मविश्वास वाढतो त्यामुळे. कम्युनिकेटिव्ह अप्रोचमध्ये भर असतो कशाचा? अर्थपूर्ण संवादाचा. तिसावा प्रश्न काय, सी टी ई टीच्या दृष्टीने उत्तम भाषा अध्यापन म्हणजे काय? तर विद्यार्थी केंद्रित व संवादात्मक अध्यापन हे भाषा शिकण्याचं उत्तम अध्यापन आहे. अशा प्रकारे आज आपण Marathi Pedagogy थोडे थोडक्यात माहिती एक्सप्लेनेशन बघितलं आणि त्याच्यावरची तीस प्रश्न बघितले. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.